प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळच्या माजी उपनगराध्यक्षांना घरात घुसून बेदम मारहाण. माजी खासदारांनी मारहाण केल्याचा राष्ट्रवादीचा आरोप. आपल्या स्वीय सहाय्यकाला आधी मारहाण झाल्याचा संजय काकांचा दावा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणि कवठे महाकाळमध्ये नगरपंचायतच्या नगराध्यक्ष बदलाच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात हाणामारी झाली आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांनी घरात घुसून माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना मारहाण केली असल्याची तक्रार असून याबाबत खासदार पाटील यांनी आधी आपल्या स्वीय सहाय्यकाला मारहाण केली असल्याचे सांगितले. याचा जाब विचारायला गेले असताना आपल्या कार्यकर्त्यांकडून एकाला मारहाण केल्याचे संजय काकांनी मान्य केले. मारहाण करणाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला. कवठेमहांकाळ येथे राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष मुल्ला यांना माजी खासदार पाटील व त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केली असा आरोप आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 7:30च्या दरम्यान घडली. सकाळी 7:30च्या सुमारास अय्याज मुल्ला हे फेरफटका मारून घरासमोर बसले होते. यावेळी संजय काका पाटील यांचे PA Khandu Hovale हे मुल्ला यांच्या घरी आले. संजय काका भेटायला येणार असल्याचे सांगितले. यावेळी मुल्ला यांनी घरी चहा करायला सांगितलं. तोपर्यंत दारात 2-3 गाड्या येऊन थांबल्या. गाड्यांमधून माजी खासदार पाटील यांच्यासह 10-15 जण उतरले. त्यांनी थेट घरात घुसून मुल्ला यांना मारहाण करायला सुरुवात केली. त्यांना वाचवायला आलेले त्यांच्या घरातील महिला व मुलांनाही शिवीगाळ करत जबर मारहाण केली. दरम्यान माजी खासदार श्री पाटील यांनी सांगितले, गुरुवारी माझे स्वीय सहाय्यक खंडू होवाळे यांना नगरपालिकेच्या निवडणुकीवरून मुल्ला, बाळासाहेब पाटील व पिंटू कोळेकर तिघांनी मारहाण केली. याबाबत आज मला माहिती मिळाली. याची विचारणा करण्यासाठी सकाळी गेलो असताना अरेरावीची व ताणून मारण्याची भाषा वापरली. यावेळी माझ्या एका कार्यकर्त्याने 2 थोबाडीत मारल्या. आम्हीही या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. आमदार सुमनताई पाटील व रोहित पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात जमले आहेत.
तुमच्यावर असा आरोप होत आहे.
कवठे महांकाळमध्ये सध्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात आपला कुठेतरी पराभव होतोय की काय या भीतीने माजी खासदार या जिल्ह्याचे जे होते त्यांनी आज सकाळी अचानकपणे जी काही लोक पक्ष म्हणून काम करतायत, जी काही लोक एक संघपणाने आम्ही काम करतोय, त्यातल्या एका व्यक्तीच्या, जे आमचे पदाधिकारी आहेत, या शहराचे माजी उपनगराध्यक्ष आहेत आणि एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांना अचानकपणाने घरी जाऊन सकाळी 7 वाजता त्यांचा आणि त्यांच्या गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण करत असताना त्यांचे घरचे मग आई असतील, पत्नी असतील यामध्ये आल्या. आईंना ज्यांचं वय 76 वर्ष आहे त्यांना ढकलण्यात आलं आणि त्यांना ढकलल्यानंतर त्यांना दुखापत झाली. मुलगामध्ये आला, मुलाला मारण्यात आलं आणि एकूण 10-15 जणांकडून बेदम मारहाण करून तिथून ही मंडळी निघून गेली. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून दमदाटीचा प्रयत्न केला, त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं अचानक आणि सकाळी घडल्यामुळे अगदी कुणाला माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला. आणि आज याचा निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे. त्या घरासमोर एक CCTV camera होता, त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये संबंधित फुटेज आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि या संबंधीचा सगळा गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये असेल किंवा तासगाव तालुक्यामध्ये असेल अशा पद्धतीच्या वृत्तीचा जाहीर निषेध आम्ही करतोय आणि येणाऱ्या काळात अशा कुठल्याही पद्धतीची वृत्ती खपवून घेणार नाही हा संदेश सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना आम्हाला द्यायचा आहे. कारण सर्वसामान्य नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जर घरातल्या माता भगिनींसह मारहाण होत असेल तर आज तासगाव कवठेमहांकाळ सुरक्षित आहे की नाही हा प्रश्नचिन्ह आज राज्याच्या गृहमंत्र्यांसमोर निर्माण झालेला आहे. आणि सत्तेचा जो अहंकार आलेला आहे, सत्तेचा जो माज आलेला आहे, तो माज येत्या महिनाभरामध्ये उतरवल्याशिवाय या मतदारसंघातली सुज्ञ जनता स्वस्थ बसणार नाही हा विश्वास मला आपल्याला द्यायचा आहे.
विरोधी गटाने असा दावा केला जातो की त्यांच्या PA ला काहीतरी काल मारहाण झाली, काय बाबत खरं सत्य?
कुठल्याही पद्धतीची मारहाण काल झालेली नव्हती. काल मारहाण झाली असती तर कालच येऊन गुन्हा दाखल केला पाहिजे होता. एखाद्या घटनेचा अप्रचार कशा पद्धतीने करावा हे जर कुणाकडून शिकायचं असेल तर ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे की अशा पद्धतीची कृत्य कोण करू शकतं हे या मतदारसंघातल्या नागरिकांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा अप्रचार जे करायचा प्रयत्न करतायत हे लोकांना पटणार नाही. त्यामुळे असा बालिशपणा त्यांनी थांबवला पाहिजे असं मला वाटतंय.
तासगाव तालुक्यातील काही ठराविक मंडल क्षेत्रामध्ये.